हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात शिपाई सेवकांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. प्राचार्य दीपा फाटक यांच्या हस्ते शिपाई सेवकांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार आणि आदरातिथ्य करण्यात आलं. यावेळी सेवक वर्ग सतत वर्ग, बेंच स्वच्छ करणं, ऑफिसमधील कामं, परिसर स्वच्छ करणं, प्रयोगशाळा स्वच्छ ठेवणं अशी अनेक कामं करत असतात. याची जाणीव ठेवून या कार्यक्रमावेळी सेवक वर्गाच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन आणि त्यांचा सत्कार करण्याचं योजण्यात आलं होतं. निरोप समारंभाच्या वेळी कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतात कॉलेज तसंच शिक्षक यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक महेश पाटील, प्राध्यापक दिलीप फुटाणे, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, परीक्षा तसंच संस्कार आदींच्या बाबत मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य दीपा फाटक यांनी विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेकरता आणि पुढील उज्ज्वल भावी आयुष्याकरता शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पर्यवेक्षक भानुदास बनसोडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन धन्यकुमार बिराजदार यांनी मानले. यावेळी पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, आप्पासाहेब राऊत, सेवक ब्रह्मदेव ननवरे, दशरथ सन्नोळे, राहुल राजगे, राकेश पवार, प्रशांत गायकवाड तसंच शिक्षक, विद्यार्थी आदी उपस्थित होते.